नाही आहे, तो साधारण छोटा बिझनेसमॅन आहे, छोटीशी दुकान आहे त्याची. पण तरी शेवटी त्यांनी वीस लाखची मागणी केली होती ज्यावेळी तो त्यांनी पैसे घेऊन बोलावला होता. तर शेवटी वीस लाख द्या असा ते बोले आणि जगा सांगितली तिकडे येऊन द्या. तर व्यवस्थित आम्ही त्या ठिकाणी पोलिसांनी P I Khanal, P S I Wagh आणि सगळी एल सी बी टीम होती. तर ज्यावेळी वडिलांकडून पैसे घेण्यासाठी आले, ऑन the spot पोलिसांनी घेतले आणि नंतर चौकशी करून मुलाची लोकेशन, मुलगा कुठे आहे त्याच्याकडून प्राप्त केली आणि मुलाचा एकदम व्यवस्थित. पण ते पण डेंजरस होऊन जातो कधी कधी, की कधी कधी घाबरून पण आरोपी की माझी लोकेशन आउट होईल का किंवा माझी माहिती आउट होईल का, म्हणून पण भीती असते की मुलाला काही वाईट नाही केला पाहिजे. पण
ही बातम्या येतात, उत्सुकता त्याचीच असते की नेमकी तुम्ही जे मेहनत घेतली आहे, तुमच्या टीमनं जी मेहनत घेतली आहे, सगळं म्हणत नाही चित्रण, पण तुमचे कष्ट थोडे समोर आले ना तर आम्हालाही त्याची महत्व कळतं.
हां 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 हां
नाही तर होतं कसं, आम्ही खूप फिल्म स्टाईलनं केलं असं रंगवून बातमी लिहितो, पण ते तसं होत नाही. थोडं थोडं दोन.
प्रसंग नेमका कसा होता? प्रसंग.
नाही नाही थोडा आम्हाला लोकेशन थोडा आयडिया झाला होता काही, कारण त्यांनी दोन तीन वेळा कॉल वगैरे केले होते. प्लस आजूबाजूचे काही एक दोन मुलं सकाळीपासून गायब आहे अशी माहिती भेटत होती. त्यावरून काही लोकांवर आमचा सस्पिशन ऑलरेडी तीन चार वाजेपर्यंत निष्पन्न झालेला होता. बऱ्यापैकी साडेसहा सात पर्यंत आरोपी नाईन्टी फाईव्ह पर्सेंट आम्हाला निष्पन्न झाले होते की हेच दोन तीन असू शकते. तीन दोन लोक आम्हाला वाटत होते की हेच असू शकतात. पण इम्पॉर्टंट थिंग वॉज की अगोदर तो मुलगा सुखरूप भेटला पाहिजे, हे कुठे जाणार, आम्ही पकडणारच. आणि अंदाजा आठ एक वाजता तसा कॉल आला की पैसे एवढे पैसे घेऊन या. तर त्याप्रमाणे आम्ही ते आता चालला आहे. तर आम्ही त्याप्रमाणे नवा मोंढा साईड त्यांनी बोलावला होता. तिकडे सिव्हिलमध्ये आमचे लोक होते, ॲडिशनल साहेब स्वतः मोटरसायकलवर गेले होते आणि तिकडे जाऊन ज्यावेळी तो पैसे घेण्यासाठी एक जण आला तर अगोदर त्याला ताब्यात घेतला आणि नंतर त्याच्याकडून चौकशी करून एक अजून साथी जवळपास एक पेट्रोल पंपच्या मागे उभे आहे अशी माहिती भेटल्यावर आमचे तीन ते चार लोक गेले, त्याला ताब्यात घेतला. आणि नंतर तिसरा साथीदार एक मुलासोबत होता, तर त्याच्या आरोपीचा फोन थ्रू बोलल्यानंतर असा कळला की तो मंठा चौफुली एरियामध्ये आहे. तर तिकडे एक टीम गेली, डी मार्टच्या जवळपास होता आणि तिकडे मुलासोबत दिसल्यावर त्याला ताब्यात घेतला आणि मुलगा त्यासोबतच होता, त्याला लगेच आम्ही रेस्क्यू केला. तर अंदाजा आठ पौणे नऊ ते नऊच्या मध्ये आठ पन्नासच्या जवळपास मुलाला मुलगा आमच्या ताब्यात आला होता. लगेच वडीलला वगैरे आमचे टीम सोबतच, म्हणजे ते जो नवा मुलगा ते होते सोबतच होते वडील, ते लगेच घेऊन आले आणि खूप ते इमोशनल झाले होते. ते साहजिक आहे, आई वडिलाचा एवढा लहान मुलगा आहे आणि ऑलरेडी याच फॅमिलीची जो मुलगी आहे, बेटी आहे, या मुलाची बहीण, तिचा मला वाटतं सहा सात वर्षा अगोदर हार्ट ट्रान्सप्लांट पण झालेला आहे. तर तो पण खरोखरी खूप सॅटिस्फॅक्शन झाला त्यामुळे की त्यांना आपण वाचू शकलो.
तर यांनी कम्युनिकेशनसाठी काय, कशाची, कोणती यंत्रणा वापरली? नेटवरून बोलत होते किंवा मोबाईलवरून? म्हणजे ते जे तीन चार जण कम्युनिकेशन करत होते.
म्हणजे ते आपसात कशा करतात ते अजून बघावं लागणार. काही वॉकी टॉकी सारखे दोन सापडले आहेत, त्याचा किती वापर केला किंवा मोबाईलचा किती वापर केला ते अजून चौकशी करू आम्ही सगळे. पण याला याला फोन वगैरे आले होते धमकीचे आणि पैसे देणार नाही.
तर यांच्यावर काही गुन्हे?
नाही, ॲज ऑफ नाव काही असा ना रिपोर्ट सापडलेला नाही आहे. तर मे बी पैशाचाच हेतूने पैशाची हे केलेला आहे असं वाटतं.
सर, अगोदर मुलाला ताब्यात घेतलं की अगोदर एखादा दुसरा आरोपी?
बहुत बहुत धन्यवाद सर, आप लोगों ने बहुत कोशिश किया. सर, ये हमारी तरफ से,
हमारे सारे गाँव वालों की तरफ से आपका बहुत बहुत शुक्रिया.
मुलगा कितवीला शाळेमध्ये?
सातवीला.
वर्गात आहे? शाळा कुठली?
नारायणा, नारायणा ई टेक्नो स्कूल. सगळ्यांनीच खूप मेहनत केली सर माझ्या मुलासाठी. खरंच तुम्ही देवदूत बनून आलात.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.